नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले एक्केचाळीस उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत नगर अध्यक्ष पदासाठी देखील अविनाश माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत या मागच्या पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी ने, चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते तरुण तडबदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज एक्केचाळीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगर अध्यक्ष पदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल आमिष असेल दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्यांना देण्याचं काम हे आमचे विरोधक करताय त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे पण नंदुरबारची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे नंदुरबार शहराचा मूड सध्या परिवर्तनाचा आहे या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला नंदुरबार शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार आज आमचे नव्वद टक्के उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता नंदुरबार शहराची सर्व भागडोर प्रभाग, प्रभाग यामध्ये मागील पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास काम झाले नाही आणि त्यामुळे आमचा प्रमुख मुद्दा हा विकास कामांचाच राहणार आहे शहरातल्या लोकांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्याचं काम या स्थानिक शिवसेनेच्या नेत्यांनी आणि त्यांचे सत्ते सत्ताधारी जे त्यांचे नगरसेवक आणि नगर, नगर अध्यक्ष होते यांनी केले आहे त्यामुळे प्रमुख मुद्दा आमचा विकास कामांचा राहणार आहे आपण जर नंदुरबार शहरात पाहिलं तर जिथे कॉलनीमध्ये रस्ते लाईट गटार पाणी याची सोय व्हायला पाहिजे होती ती कुठेच झालेली नाहीये आणि त्यामुळे कॉलनी परिसरातल्या लोकांना खूप त्रास होतो आम्ही पर्सनली ज्या वेळेला त्या कॉलनीमध्ये जातो फिरतो आम्हाला लोक त्यांच्या समस्या सांगतात त्यांच्या अडचणी सांगतात आणि म्हणून आम्हाला हे माहिती आहे की त्यांच्या गरजा काही आज आम्ही सामान्य घरातले उमेदवार हे मुलं हे मुलं मुली आमच्या या पक्षातले उमेदवार आज आहे सामान्यांना काय अडचणी येतात हे ये आमच्या उमेदवारांना माहित आहे आणि म्हणून आम्ही असेच उमेदवार या निवडणुकीमध्ये दिले त्यांना सर्वसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहे यांची जाणीव आहे आणि तेच उमेदवार उद्या निवडून आल्यानंतर सर्वसामान्यांच्या अडचणी या सोडवू शकतात त्यामुळे आमच्या सर्वच प्रभागांमध्ये आमचे उमेदवार हे अत्यंत साधारण कुटुंबातले आहे पण असे आहे की ज्यांना ग्राउंड रियालिटी माहितीये ग्राउंड वरच्या अडचणी माहितीये आणि त्या अडचणी सोडवण्याची क्षमता आमच्या या उमेदवारांमध्ये आहे तुमचा जो प्रश्न आहे हे सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे कारण नंदुरबार मध्ये काँग्रेस हे चंद्रकांत रघुवंशी आहे चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या सोयीप्रमाणे लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम करतात नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काम करतात आणि त्यामुळे इथे काँग्रेसचं तुम्हाला वेगळं अस्तित्वच दिसणार नाही कारण शिवसेनेचा चेहरा पुढे घेऊन जाऊन चंद्रकांत रघुवंशी हे ओरिजिनल काँग्रेसही आहे त्यांची विचारधारा काँग्रेसची आहे ते शिवसेनेच्या विचारधारेचे नाहीच आणि म्हणून ते या ठिकाणी तुम्ही निवडणुकीत सुद्धा पाहिलं असेल की कुठेच काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवत नाहीये कारण चंद्रकांत रघुवंशीच काँग्रेस सुद्धा चालवतात आणि चंद्रकांत रघुवंशींनी आता शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवार उभे केले त्यामुळे इथे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार तास आहे की नंदुरबार नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि हा विश्वास याच्यामुळे की ज्या प्रकारची दहशत किंवा ज्या प्रकारचा दबाव आमच्या उमेदवारांवर त्यांचा फॉर्म माघारी घेण्यासाठी टाकण्यात आला म्हणजे कुठे ना कुठे विरोधकांना सुद्धा हे कळून चुकलंय की निवडणूक मध्ये जर हे उमेदवार उतरले तर शिवसेनेच्या उमेदवारांचा शंभर टक्के पराभव होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील त्यासाठी ते प्रत्येक प्रकारचा दबाव प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची आमिष आमच्या उमेदवारांना देण्याचा त्यांनी प्रयत्न शिवसेनेच्या विरोधात बोलतच नाही आम्ही चंद्रकांत रघुवंशींच्या विरोधात बोलत आहोत कारण चंद्रकांत रघुवंशी हे या ठिकाणी त्यांच्या सोयीप्रमाणे कधी काँग्रेसमध्ये उडी मारतात कधी शिवसेनेत उडी मारतात ते शिवसेनेच्या कुठल्याही विचारधारेवर काम करत नाही त्यांची विचारधारा ही मूळ काँग्रेसचीच आहे तुम्ही जर त्यांचा वचननामा पाहिला त्या वचननाम्यामध्ये सुद्धा इंदिरा गांधींचं जे घोषवाक्य होतं त्या घोषवाक्याचा वापर शिवसेनेचं जाहीर झालेल्या वचननाम्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतं यावरून हे सिद्ध होतं की चंद्रकांत रघुवंशी हे आजही काँग्रेस धार्जिणी आहे काँग्रेसची विचारधारा घेऊन ते काम करताय ते शिवसेनेच्या विचारधारेवर काम करत नंदुरबार शहर हे दादागिरी जी या विरोधकांची सुरू आहे चंद्रकांत रघुवंशी त्यांचे कार्यकर्ते ज्या प्रकारे दादागिरी दहशत माजवून राहिले आहे हे दहशतमुक्त दादागिरी मुक्त या गुंड्यांपासून नंदुरबार शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत आणि आमचे प्रमुख मुद्दे हे नंदुरबार शहरामध्ये ही दादागिरी यांची संपवणे नंदुरबार मध्ये जी दडपशाही यांनी सुरू केली आहे जी हुकुमशाही चंद्रकांत रघुवंशींची आहे ही संपवणं आणि नंदुरबारच्या शहराच्या लोकांना या ठिकाणी अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये त्यांना जगता आलं पाहिजे भयमुक्त दहशतमुक्त आणि विकसित विकासनशील असं हे नंदुरबार शहर झालं पाहिजे असे आमचे प्रमुख मुद्दे हे उमेदवार जबरदस्तीने उभे राहिले असते तर अनेक प्रकारचे आमिष त्यांना देण्याचं काम या विरोधकांनी केलं त्यांच्यावर दबाव आणायचं काम त्यांनी केलं ते, दबाव कि हे हे ते दबावाला किंवा आमिषाला बळी पडले असते पण हे उमेदवार हे अत्यंत भक्कम उमेदवार आहे ते कुठल्याही आमिषाला कुठल्याही दबावाला बळी पडले नाही आणि ते ठामपणे मैदानात उतरले आणि या निवडणुकीमध्ये यश प्राप्त सुद्धा करते ही भारतीय जनता पार्टीची अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता आहे मागील दहा वर्ष मी नंदुरबार लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून लोकांनी मला निवडून दिलं यावेळेला लोकसभेच्या इलेक्शन मध्ये काँग्रेसने खोटा नरेटिव्ह पसरवला आणि त्यांना साथ दिली चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी परंतु मी भारतीय जनता पार्टीचीच होती आणि भारतीय जनता पार्टीतच आहे त्यांना कदाचित माहीत नसेल त्यांनी रेकॉर्ड तपासून घ्यावं